नमस्कार, Shri Swami Samarth. Kartik महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी झपाट्याने प्रगतीसाठी हे चार उपाय करा. कार्तिक महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी सुरू केलेला उपाय तुम्हाला सात ते अकरा गुरुवार करायचे आहेत. त्यामुळे होणारे लाभ जाणून घ्या. आज कार्तिक महिन्यातला पहिला गुरुवार. आजच्या दिवशी गुरु आणि चंद्राचा नवपंचम योग तयार होत आहे. याशिवाय आज छठ पूजाही केली जाणार आहे. हा शुभ योग योगायोग आहे. अशा स्थितीत गुरुबळ प्राप्त करण्यासाठी आज तुम्ही जे काही उपाय कराल त्याचा तुम्हाला अधिक फायदा होईल. धनसंपत्ती आणि यश मिळवण्यासाठी गुरुवारचा सोपा टिप्स जाणून घ्या. गुरु सध्या प्रतिगामी अवस्थेत फिरत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुची प्रतिगामी अवस्था अनुकूल मानली जात आहे. गुरुच्या स्थित्यंतरामुळे व्यक्तीचे मन धार्मिक कार्यात कमी रमते. संसारी विचारांमध्ये अडकून राहिल्याने आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. स्थितीच्या राशीनुसार प्रत्येकावर वेगवेगळा प्रभाव पडतो, परंतु कार्तिक महिन्यातल्या गुरुवारी गुरुग्रहाशी संबंधित काही सोपे उपाय केले तर दुष्परिणाम कमी होऊ शकतात. हे उपाय तुम्ही कार्तिक महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारपासून करू शकता. गुरुवारचे उपाय. कार्तिक महिन्यातील गुरुवारी दोनशे पन्नास ग्रॅम हळ हरभरा डाळ आणि तितकाच गूळ घेऊन गाईला खाऊ घाला. जर गाईला देणे शक्य नसेल तर गोरगरिबांना दान करा. हा उपाय सलग सात गुरुवार केल्याने यश प्राप्तीच्या मार्गात अडथळे दूर होतात. दोन. धार्मिक ग्रंथाचे दान करणे हे देखील अतिशय पुण्यदायी ठरते. अनेकांना उपासना करण्याची इच्छा असूनही पुस्तकाअभावी ते जमत नाही. अशा दैनंदिन उपासनेच्या पुस्तिका किंवा धार्मिक ग्रंथाचे दान करू शकता. तीन. कार्तिक महिन्यात छठ पूजेला सूर्य उपासना केली जाते. मकर संक्रांतीपर्यंतच्या गुरुवारी ही उपासना केली रोज केली, अर्थात सूर्याला रोज अर्घ्य दिले तर नित्याची सूर्य उपासना घडू शकते. त्यामुळे उत्तम आरोग्य आणि सौख्य प्राप्ती होते. चार. कार्तिक महिन्यात केळीच्या झाडाची पूजा करावी. हे विष्णूचे आवडते स्नान आहे. यासाठी प्रथम केळीच्या झाडाला अभिषेक करावा. अभिषेकासाठी पाण्यात हळद मिसळून त्यात गूळ टाकावे. या पाण्याने केळीच्या झाडाला अभिषेक करावा. त्यानंतर केळीच्या झाडावर हळद लावून टिळा लावा आणि नंतर केळीच्या झाडाला किमान सात प्रदक्षिणा घाला. हा उपाय तुम्हाला कमीत कमी सात गुरुवारपर्यंत करायचा आहे, परंतु तुम्हाला कार्तिक महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात करावी लागेल, तरच गुरुबळ वाढून तुमची झपाट्याने प्रगती होऊ शकेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri.